हरिश्चंद्रगड दुर्ग भटक्यांची पंढरी असं ओळखलं जाणारं गड म्हणजे हरिश्चंद्रगड. ठाणे, नाशिक, पुणे व नगर अशा चार प्रमुख जिल्ह्यांना जोडणारा अजस्त्र डोंगर रांग म्हणजे हरिश्चंद्रगड. चला तर मग दुर्ग भटकंतीच्या या भागात सैर करूया हरिश्चंद्रगडाची आणि जाणून घेऊया याचा इतिहास.
सुप्रभात मित्रांनो, माझं नाव निळकंठ मांडवकर आहे. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर ऑलराऊंडर नीलवर तुमचं स्वागत आहे. आत्ता आम्ही हरिश्चंद्रगडाला ट्रेकिंग करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सांगायच्या आहेत. थंडी एकतर खूप आहे, येताना ना स्वेटर वगैरे सगळं घेऊन या. आणि आम्ही एक गोष्ट ह्याच्यात बघितली की आम्ही मेन रोडवरून आतमध्ये यायला गावात शिरलो ना, रस्ता खूप छोटा होता. रस्ता एवढा छोटा होता ना की मोठे मोठे बस वगैरे येऊ शकत नाही. म्हणजे जर चाळीस पंचेचाळीस सीटर पन्नास सीटरची बस असेल तर ती येऊ शकत नाही इझिली. आमची सव्वीस सीटर टेम्पो ट्रॅव्हलर्स होती तर तिने आलो. सायनवरून रात्री दहा पंचेचाळीसला निघालो आम्ही आणि आम्ही आता पोहोचलो आहे सात वाजता. नाश्ता वगैरे करून आम्ही आता आठ वाजता आम्ही ट्रॅकिंग करायला सुरुवात केली. आ- आ- आज वार रविवार आहे, दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. काही बऱ्याच जणांना ना व्हिडिओ कधी काढले कधी नाही क- कळत नाही, म्हणजे कोणत्या ऋतूमध्ये काढले आहे. हिवाळा ऋतू चालू आहे आणि थंडी खूप आहे, प्रचंड थंडी. गाडीतनं उतरलो तेव्हा काहीच थंडी वाटली नाही, पण जेव्हा थोडा वेळ ह्या वातावरणात वेळ घालवला ना, एवढी थंडी वाजायला लागली ना. माझ्या पाठी ना बघा कसं आहे, एवढा एवढं छान दिसतंय ना, एवढं छान दिसतंय. पावसाळ्यात आलो असतो ना तर ह्याच्याहून भारी दिसला असता, ह्याच्याहून भारी. पण हे हे पण काही कमी नाही आमच्यासाठी, कारण का आम्हाला माहिती आहे नाईन टू फाईव्ह जॉब करायचा आणि हा क्षण आपल्या आयुष्यातनं चोरून घ्यायचा, जी मजा आहे ना ते आम्हाला माहिती आहे. पण लिटरली आपल्याला जेवढं फिरायला मिळतं ना तेवढं आपण फिरून घ्यायला पाहिजे, कारण का वेळ मिळेल नाही मिळेल तो नंतरचा भाग, पण आपल्याला वेळ काढावा लागेल यासाठी. बरोबरच आहे ना? पब पार्टी वगैरे करण्यापेक्षा आम्ही इथे आल्यावर आम्हाला जास्त बरं वाटतं आणि हेच खरं आहे. मस्त वातावरण आहे, शांत वगैरे. अशा वातावरणात ना अजून यावं असं वाटतं, असं वाटतं जाऊच नाही. तुम्हाला अजून पण सांगतोय, आत्ता वेळ आहे ना तोपर्यंत फिरून घ्या, जेवढं फिरायला मिळतंय तेवढं. नंतर काय होईल काय नाही माहित नाही. आणि फिरणं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरणं एवढं इझी झालंय ना. मी आता आलोय, मी जर एकटा आलो असतो ना मॅक्झिमम मला चार ते पाच हजाराचा खर्च लागला असता यायला. पण मी एक ग्रुप जॉईन केला. प्रत्येक ग्रुपमध्ये म्हणजे जाताना सव्वीस ते तीस मेंबर्स असतात हार्डली, प्रत्येकी हजार हजार रुपये पडतात. जाऊन येऊन खाण्याचा खर्च, नाश्त्याचा खर्च, चहाचा, पाण्याचा वगैरे सगळा खर्च त्यांचा. एवढा इझी आहे ना जायचा, खूप इझी आहे. फक्त आपल्याला जाता यायला पाहिजे. वेळ आहे तोपर्यंत फिरून घ्या, नंतर मग रिग्रेट शिवाय काहीच नाही आपल्याकडे. आता ना मी जात होतो, जाता जाताना एवढा मस्त नजारा आहे ना, तुम्हाला दाखवतो, थांबा. हा बघा, आता पहिल्या सिटीजवळ आलोय आम्ही. पहिल्या सिटीजवळ आम्हाला पंधरा वीस मिनिटं लागले पोचायला, पण खूप आतापर्यंत तर इझी वाटतंय.
हरिश्चंद्रगड याचे वैशिष्ट्य म्हणजे या गडावर आढळणारे सौंदर्य. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतीची विविधता या गडाऐवजी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कारवीच्या जाळी, धायटी, उक्षी, कुडा, पांगळी, हेकळ, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात.
आता कुठे बघा, माझ्या पाठी बघा केवढं मोठं डोंगर आहे ना, त्याच्यावर ना टाळ्या आहे. टाळ्या म्हणजे मधमाशीचा पोळा आहे, मधमाशी आहे त्याच्यावर. हा बघा मधमाशीचा पोळा आहे इथे. हा बघा, असा एकच नाही, त्या याच्या बाजूला बघितलं ना अजून पण आहे. हा बघा इकडे त्याच्यावर पण आहे बघा, एक हा बघा इथे खूप आहे तिथे. मागे आपल्यासारखेच काही मुलं होती, ते फिरायला आले होते इथे आणि ना त्यांनी ह्या टाळ्यांना ना दगड मारला आणि पूर्ण मधमाशी आहेत ना भडकून उठल्या. भडकून उठल्यानंतर ना त्या सगळ्या लोकांना डसल्या, सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना त्यांनी चावल्या. इथे प्रकरण खूप मोठं झालं होतं. तिथपासून इथे जे येतात ना ते सांभाळूनच येतात, सगळी काळजी घेऊन येतात आणि स्वतःच्या रिस्कवर येतात.
हरिश्चंद्रगडावरून शिवनेरी, हडसर, चावंड, निमगिरी, सिंदोळा, जीवधन, गोरखगड, मच्छिंद्र, सिद्धगड, माहुली,कलाडगड, भैरवगड, (मोरोशी) तसेच कुंजरगड असे किल्लेही दिसतात.
माझा मित्र आज माझ्यासोबत आहे, जिगर नाव आहे त्याचं. प्रत्येक ट्रॅकला म्हणजे मी त्यासोबत असतो, मी त्यासोबत असतो, तो जातच असतो, प्रत्येक प्रत्येक संडेला जात असतो. मला कधी अधूनमधून वेळ मिळाला तर मी त्याला कंपनी देतो फक्त. तर जिगर, कसं वाटतंय तुला आज ट्रॅक करून?
तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर पहिलं जय शिवराय.
जय शिवराय.
आजचं माझं सातवं ट्रेक आहे, म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून चालू केलं आहे आम्ही. जर असे इकडे आपण पैसे वेस्ट घालवतो त्याच्यापेक्षा महाराजांचे गड किल्ले फिरायला गेलात तर अप्रतिम असतो. महाराजांचा इतिहास जाणून घेणं खरं महत्वाचं आहे. पहिलं आपल्या लहान पिढीला आपण मोबाईल पासून जरा लांब ठेवून गड किल्ल्यांच्या भोवती फिरवली तर खूपच चांगलं आहे. तर भाव आपला कधी पण फोन केला तर भाव आपला हजर असतो.
माझा तिसरा ट्रॅक आहे. पहिला ट्रॅक आम्ही कळसुबाईचा केला होता आणि दुसरा ट्रॅक आम्ही कोणा गडाचा केला होता. पण तिकोना गडामध्ये ना असं झालं की आम्ही त्या गडावर पोहोचलो उशिरा आणि उन्हामुळे ना क्लिअरिटी वगैरे खूप म्हणजे चांगली येत नव्हती क्लिअरिटी वगैरे, तर क्लिअरिटीमुळे ना मला काहीच शूट करायला मिळालं नाही. तर पहिला गड माझा, गड म्हणजे गड म्हणताना आहे ना ट्रॅक म्हणूया आपण त्याला. कळसुबाईला गेलो होतो मी. कळसुबाईला गेल्यानंतर तिकोनावर गेलो आणि आता हा तिसरा हरिश्चंद्रगड. या गडाला दुर्ग भटक्यांची पंढरी असेही म्हणतात. या गडाला ट्रॅकिंग मध्ये ना एक गोष्ट चांगली शिकलो, काही स्ट्रेस वगैरे काही टेन्शन वगैरे असला ना, शनिवार रविवारची वाट बघायची, बॅग उचलायची आणि फिरायला जायचं, कुठेही जायचं, ट्रॅकिंगला कुठेही जायचं. कोणीही कोणताही ग्रुप जॉईन करून हजार पंधराशे मध्ये आपण ट्रॅकिंगला जाऊ शकतो, एवढं काय कठीण नाही. आपल्याला जर एखादी गोष्ट करायची असेल ना तर मला तर ट्रॅकिंग करायला खूप आवडतं, बाकीचं काय माहित नाही. ट्रॅक करताना ना तुम्हाला ह्या हरिश्चंद्रगडावर मॅक्झिमम तुम्हाला तीन ते चार तास लागतील. जर तुम्ही ट्रॅकर्स असाल, तुम्हाला सवय असेल ना, तुम्ही एक दीड दोन तासात दोन तासात आम्ही दोन तासात तुम्ही कॅप्चर करा.
आणि आमची गावठी दाखवा त्याला.
आप्पा कसं वाटतंय, कसं वाटतंय हरिश्चंद्राला येऊन?
खूप छान वाटतंय. आपण आज सर्व एक सत्तावीस जणांची टीम आज आपण या ठिकाणी हरिश्चंद्रगडाला भेट द्यायला आलेलो आहे. लास्ट टाइम आपण अ, तिकोनागड एकविराईचे दर्शन घेतलं होतं आणि आज आपण पुन्हा नगर जिल्ह्यातील हरिश्चंद्र या गडावरती अ, म्हणजे गड दुर्ग मोहीम, दुर्गपूजन या मोहिमेसाठी आलेलो आहे. आपण आता बऱ्यापैकी अंतर चढलेलो आहे आणि अजून आपल्याला पुढे वरती जायचंय. तर चला पाहूयात, मजा घेऊयात पुढे.
माझ्या मागे ना पाण्याचा कातळ आहे, खूप मोठं कातळ आहे आणि याच्यात डबका आहे. एवढं कमरेच्या वर पाणी आहे ना त्याच्यात, कमरेच्या वर अख्खा माणूस जाऊ शकतो, माझ्या उंचीचा माणूस त्याच्यात पूर्ण जाऊ शकतो.
खूप जीवितहानी पण झाले तिथे. तिथे जे आम्ही आलोय ना हरिश्चंद्रगडला, तिथे जास्त करून ना पावसातून खूप भारी वाटेल, म्हणजे बघण्यासारखं खूप काही आहे. आता इथे जे मी तुम्हाला कातळ दाखवतो ना, त्याच्यावर एवढं पाणी पावसाळ्यात वाहत असतं ना, त्याच्यात मासे वगैरे खूप चांगले चांगले फोटो काढण्यासाठी, ब्लॉगिंगसाठी पण खूप चांगलं आहे. आता ऊन वाढत चाललंय, आम्हाला लवकरात लवकर चंद्रेश्वरच्या देवळाजवळ पोहोचायचंय, कोकणकडाही बघायचा आहे. उन्हाचा एवढा काय फरक पडत नाही, कारण का थंडीचं वातावरण आहे, हिवाळा आहे, तर गारवा आहे खूप इकडे, त्यामुळे उन्हाचा एवढा काही इफेक्ट होत नाही आमच्यावर. बघायला गेलं तर ना थकवा होते ना काय. असं वाटतंय की गारवा आणि ऊन हे मिक्स होऊन आहे ना एनर्जेटिक ठेवते आम्हाला. ना थंडी पण वाजू देते ना ऊन पण देते. या नदीजवळ आहे मी, हे बघा ही नदी आहे, इकडे वाहत असते पावसाळ्यात ना एवढी वाहते, पा-, पावसाळ्यात येण्यासारखा खूप चांगला सीन आहे. आता आपण हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या इथे आहोत. गर्दी एवढी आहे ना, प्रचंड गर्दी आहे इथे की बघून ना मूड ऑफ झाला. वीकेंड या दिवशी आल्यावर तर कायच एक्सपेक्टेशन ठेवायला पाहिजेत आपल्याला. आपल्या पाठी जे दोन शिखर आहेत एक्झॅक्ट पाठीमागे ना, इथून ना कळसुबाई शिखर पण दिसतं आणि जीवदान शिखरही दिसतं.
कुंडाच्या पश्चिमेला हरिश्चंद्रेश्वराचे हेमाडपंती बांधणीतील वैशिष्ट्यपूर्ण शिवमंदिर असून पंचावन्न ते साठ फुटे उंचीच्या मंदिराच्या पायऱ्यायुक्त कळसापर्यंत आकर्षण व शैलीदार कोरीवकाम केलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
मंदिराला प्रसाद व त्यामध्ये जाण्यासाठी पूर्व व पश्चिम अशा दोन बाजूंनी प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूस कोरीव गणेश मूर्ती असून मूर्तीच्या वरील बाजूस देवनागरी लिपीत शिलालेख कोरलेले आहे. बांधीव मंदिराच्या प्रांगणाला बंदिस्त भिंत आहे. मंदिराच्या पश्चिमेस दोन गुहा असून त्यातील एका गुहेच्या तळघरात योगी चांगदेव तपश्चर्येला बसत असल्याचे सांगितले जाते.
तारामती शिखराच्या उत्तर पायथ्याला लेणी कोरलेली आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यामधील कोनाड्यांमध्ये पूर्वी मूर्ती होत्या. मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण दहाव्या अकराव्या शतकात झांज राजा यांनी बांधलेल्या बाराव्या मंदिरांमधील हे एक मंदिर आहे. मंदिरावर कोरीव गुहा आहेत. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली एक दळ आहे. या दळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडाच्या बाजूला पाण्याने भरलेली अशी भली मोठी केदारेश्वराची मूर्ती आहे. पिंडाच्या बाजूला पाणी भरलेले असते. प्रदक्षिणाही मारता येते.
कोकणकडा. गडाच्या पश्चिमेकडे असलेला कोकणकडा हे या किल्ल्याचे सर्वात मोठं आकर्षण आहे. तीन हजार फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी जवळजवळ पंच्याहत्तर फूट अंतर्वक्र आहे. कड्याच्या माथ्यावर झोपूनच आणि जपूनच याचे विराट रूप पाहायला लागते. स्वच्छ हवा असली तर येथून कल्याणपर्यंतचा प्रदेश दिसतो. हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीत यू या अक्षराच्या आकाराचा आहे. हा इतर कड्यांसारखा नव्वद अंशात नसून अंतर्गोल आकाराचा आहे. समोरून बघितलात तर नागाच्या फण्यासारखा दिसतो. हरिश्चंद्रेश्वर मंदिरापासून अर्धा ते पाऊण तास कोकण कड्यास येण्यास वेळ लागतो. गडपणाच्या खाणाखुणा लोप पावत असल्या तरी निसर्गाची मुक्त उधळण, त्याचे रौद्रत्व, निसर्गाचे वेगवेगळे आविष्कार आपल्याला हरिश्चंद्राच्या भटकंतीमध्ये पाहायला मिळते. मात्र हे सर्व पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपण किमान दोन दिवसांची सवड हाताशी ठेवणे गरजेचे आहे. या धावपळीच्या जीवनात थोडासा वेळ आपल्याला दिला पाहिजे आणि ह्या वेळेत आपण सह्याद्री मात्र नक्कीच अनुभवायला पाहिजे. चला तर मग भेटू आपण एक नवीन पर्वात, एक नवीन सत्रात. घेऊन येऊ परत एक नवीन अनुभव तुमच्या भेटीस.